मित्रांनो, हा बघा, आत्ता एवढा पाऊस पडला ना, हे बघा पाणी वाहून वाहून निघालं. पावसाचं बघा एक सांगतो तुम्हाला, पाऊस पडतो पण बघा हा पाणी वाहून वाहून निघाला. आणि या व्हिडिओचा मतलब सांगतो तुम्हाला. हे बघा हे फुलं, आता जोरात पाऊस पडला दोन मिनिटं अगोदर, पण बघा फुलं जशीच्या तशी आहेत, एक फुल सुद्धा खाली पडलं नाही. बघून घ्या, म्हणजे फुलामध्ये केवढी ताकद आहे. पाऊस पडा, वारा या, पण फुल हे ताकदवार असतं. ते देवाने बनवलेलं हे जे निसर्गाने बनवलेलं फुल आहे ना, बघा किती सुंदर आहेत हे फुलं, पिवळी फुलं वगैरे, पण तेवढी ताकद आहे निसर्गामध्ये. बघा सुंदर फुले आहेत हे, पण आहे जशीच्या तशी आहेत, एक पण खाली पडलं नाही. बघून घ्या. ओके.